एकदा IAS किंवा IPS झाल्यावर बहुतांश अधिकारी निश्चिंत होतात. बहुतेकांना यानंतर कोणताही संघर्ष नको असतो. पण एक व्यक्ती याला अपवाद आहे. ते जिथे जातात तिथे सर्व कार्यालये शिस्तबद्ध होतात. त्यांचा दबदबा, करारी बाणा आणि शिस्तबद्ध स्वभावामुळे त्यांच्या नेहमी बदल्या होतात. ते म्हणजे तुकाराम मुंढे. यावेळी एका वेगळ्याच गोष्टीसाठी तुकाराम मुंढेंचं नाव चांगलंच चर्चेत येत आहे. हा विषय नेमका काय आहे हे समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Tukaram Munde हे मूळचे बीडच्या ताडसोन्ना गावचे. 3 जून 1975चा त्यांचा जन्म. 2005च्या बॅचचे ते IAS अधिकारी आहेत. मुंढे जिथे जातात तिथली कार्यालये सुतासारखी सरळ होतात. त्यांच्या या स्वभावामुळे त्यांच्यासारख्या बदल्या होतात आणि 5 ऑगस्ट 2025 साली आत्ता त्यांची 24वी बदली झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर बदल्या होणारे देशातील कदाचित पहिलेच अधिकारी असतील. सध्या ते दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई येथे सचिव म्हणून आयुक्त पदावर कार्यरत आहेत. मलबार हिल येथे सरकारच्या अवंती या बिल्डिंगमध्ये ते फ्लॅटमध्ये राहायला आहेत. तिथे शिफ्ट झाल्यानंतर त्यांनी फ्लॅटचे रिनोव्हेशन केलं. त्यासाठी तब्बल 65 ते 70 लाख रुपये खर्च झाला. या खर्चाचे बिल त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलं आणि बांधकाम विभागाने सुद्धा एका रात्रीत ते मंजूर केलं. फ्लॅटचे रिनोव्हेशन करताना 70,000चा शॉवर बसवल्याचा तसेच 20 लाखांचे फर्निचर केल्याच्या पावत्या बांधकाम विभागाला देण्यात आल्या. तसेच किचनमध्ये बदल आणि प्लास्टर करण्यासाठी फरशी बदलण्यासाठी सुद्धा खर्च करण्यात आला. मुंढे यांची बदली नेहमी होत असते. ते एका जागी फार काळ राहत नाहीत. त्यामुळे त्यांनी एवढा खर्च करणं आणि तो बांधकाम विभागाने मंजूर करणं योग्य नसल्याची टीका अनेक जण करतात. ज्या अवंती इमारतीमध्ये तुकाराम मुंढे हे सध्या राहत आहेत, या इमारतीच्या देखभाल दुरुस्तीसाठी 4 वर्षापूर्वी 8.5 ते 9.5 कोटी रुपये खर्च करण्यात आला होता. आता प्रश्न हा उभा राहतो की एकीकडे सरकार म्हणते की तिजोरीत पैसे नाहीयेत, शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीयेत, जर महाराष्ट्रावर कर्ज आहे तर अधिकाऱ्यांना एवढे पैसे द्यायला येतात कुठून? ही जी अवंती बिल्डिंग आहे तिथे याआधीही अनेक प्रशासकीय अधिकारी राहायला होते आणि याआधीही इथे लाखो रुपयांची बिलं काढली गेली आहेत असंही सांगितलं जातंय. एखादा अधिकारी एका ठिकाणी कधीच राहत नाही, त्याच्या सतत बदल्या होत असतात. आणि तुकाराम मुंढेंचा इतिहास पाहता ते 6-6 महिने एका ठिकाणी राहिलेले आहेत. तर मग इतक्या कमी वेळासाठीच तुम्ही राहणार असाल तर मग इतका खर्च करणं तेही सरकारच्या, जनतेच्या खिशातून हे कितपत बरोबर आहे? याच्यावरून चर्चांना पेव फुटलंय. दुसरीकडे नेते मोठे मोठे भ्रष्टाचार करून कोट्यावधींच्या संपत्त्या जमा करत असताना एका प्रामाणिक अधिकाऱ्याने त्याला मिळणारा कायदेशीर खर्च केला तर त्यात काय गैर आहे असंही लोक म्हणतात. कदाचित त्यांना बदनाम करण्यासाठीच या बातम्या बाहेर आणल्या जात आहेत अशीही शंका अनेकांना आहे.
मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका अधिकाऱ्याच्या इतक्या बदल्या होणं योग्य आहे का? कारण सरकारी बंगल्यांवर होणारा आणि त्यांच्या राहण्यासाठी होणारा एवढा खर्च जर सरकारी तिजोरीतूनच जाणार असेल तर ते कितपत योग्य आहे? याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच घडामोडींच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.